Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
रावेर तालुक्यातील गहूखेडा येथील मधुकर पाटील यांच्या घरावर हल्ला केल्याचा आरोप माजी मंत्री आमदार एकनाथ खडसे यांनी केला होता. त्यावर मधुकर पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की आमदार चंद्रकांत पाटील यांचे आणि माझे चांगले संबंध आहे, त्यामुळे माझ्या घरावर हल्ला करणे शक्य नाही. माझ्या घरावरील हल्ल्याचा खडसेंनी केलेला आरोप हा साफ चुकीचा असल्याचे त्यांनी सांगितले. पहा ते काय म्हणाले. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
मी मधुकर रंगनाथ पाटील, राहणार गौखेडा. जो काल भाऊनी नाथाभाऊनी जो आरोप केला आहे ना, चंदू पाटलाच्या माणसं आले, हल्ला आला, हे साफ खोटं आहे, चुकीचं आहे. हा चुकीचा आरोप केला त्यांनी.
असं माझ्या घरावर
असं माझी खरी माहिती आहे, असा कोणताच माझ्या घरावर हल्ला झालेला नाही आहे.
असं माझ्या घरावर कोणताही हल्ला आणि जे नाथाभाऊंनी जे माहिती दिली ते
नाथाभाऊनी जे माहिती दिली ना, स्टेटमेंट दिलं ना, ते साफ चुकीचं आहे. असं काहीच घडलं नाही.
खोटं आहे, खोटं आहे.
हां, खोटं आहे. आणि आमचे चंदू भाऊचे आमचे 2014 संबंध चांगले आहे, तसं काही नाही, विषयच नाही तो.
त्याच्यामुळे काही असं काही विषयच नाही.
हा हल्ला घडलाच नाही आहे.
बोला,
आता चंदूभाऊ उभे राहिलेले आहेत निवडणुकीमध्ये, तुमच्या अजून कसा प्रतिसाद भेटत आहे?
एकदम उत्तम
हा उत्तम प्रतिसाद आहे. थोडंसं इकडे तिकडे 5-50 100 काहीतरी असं होईल, पण चांगला प्रतिसाद आहे.
भाऊच निवडून येते.
हां, चंदूभाऊचाच विजय होईल.
एकनाथ खडसे यांनी काही आरोप आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर केलेले आहेत. असे बेछूट आरोप करणे हा त्यांचा जुना धंदा आहे, त्यामुळे ते त्यातून दूर जाणार नाहीत, ते ह्या गोष्टी करतच राहतील. आणि आता जी परिस्थिती आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये इलेक्शन चालू आहेत आणि ते मात्र फक्त मुक्ताईनगर मतदारसंघामध्येच स्वतःच्या मुलीला निवडून आणण्यासाठी फिरत आहेत. स्वतःला राष्ट्रीय नेता, राज्याचा नेता म्हणून घेणारा माणूस आज या मतदारसंघामध्ये गुरफटतोय आणि असंच काहीतरी चुकीच्या गोष्टी शोधतोय, ज्या चूक घडल्याच नाही अशा गोष्टींच्या बाबतीमध्ये चर्चा करतोय. त्याचं जे एक उदाहरण श्री मधुकर पाटलांचं होतं की गौखेड्याच्या मधुकर पाटलांनीच आपल्याला सांगितलं आहे की माझ्या घरावर असा चंद्रकांत पाटलांच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही हल्ला केलेला नाही. यातूनच तमाम मायबाप जनतेला माझी विनंती आहे की अशा ज्येष्ठ नागरिकांना वेठीस धरणं हा आमचा धंदा नाही आहे. तुम्ही आजपर्यंत हे धंदे करत आलेला आहात, त्यामुळे तुम्हाला या गोष्टी सुचतात. मी तमाम मायबाप जनतेला विनंती करेल की आता हा जो इलेक्शनचा माहोल चालू आहे यामध्ये ह्या गोष्टी घडत राहतील तरी तमाम जनता सुज्ञ आहे आणि त्यांचा आशीर्वाद, जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे असल्यामुळे अशाच काहीतरी कुरापतीखोर गोष्टी काढून आणायच्या आणि जनतेमध्ये काहीतरी फेक नॅरेटिव्ह पसरवायचा त्यांचा हा प्रकार आहे. आणि ते आजच करत आहे असं नाही, परंतु जनता सुज्ञ आहे. जनता आमदार चंद्रकांत भाऊ पाटलांना पाठीशी आहे, होती आणि राहणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.